आम्ही सर्व दुकानदार यासाठी जमलेले आहेत कारण एक दोन दिवसापासून आमच्या ई पॉशिंग मशीनमध्ये जो काही डाटा होता डाटा अचानक वसूनच कमी करून टाकला त्यांनी कारण आम्हाला जे काही शिल्लक धान्य होतं आमचं ते शिल्लक धान्य जास्त दिसत नाहीये कारण पूर्ण जिल्ह्यावर सांगतात की आम्ही पूर्ण वर्षाच्या धान्य तुम्हाला देऊ बुवा वर्षाच्या धान्याचे जे शिल्लक असेल तर टाकू दोन दिवस कामात अजून आता आदरणीय नेटकर साहेब नायक यांना भेटलो मी आता त्यांच्या असं म्हणणं पडलं दोन साहेब आहेत त्यांनी त्यांनी सांगितलं की दोन दिवसाला आम्ही तुम्हाला निर्णय देतो बुवा कारण आता आम्ही दुकानदार दुकान दुकान बंद करून आजच्या तारखेला इकडे आलेलो आहेत कारण दुकान दुकान मशीनमध्ये मालच शिल्लक नाही आहे त्याच्यामुळे आम्हाला अंगठा घेता येत नाही माल बी ना। शिल्लक राहिला समशिन आम्ही अंगता घेऊन यांना तो धान्य आम्ही पुढे नंतर आम्ही त्यांना डबल देऊ शकतो पण आता ते पण नाहीये दु, दु, काही दुकानदार काड़ा। काही कार मला शिवेगा करता किंवा को कोणी काय बोलतं कोणी अरे तुझी ती भाषा वापरताय त्याच अनुषंगाने आम्ही साहेबांना भेटायला धान्य मिळत त्याच्यामुळे त्रास सहन करावा लागत हो बिलकुल पुष्कळ म्हणजे इतका त्रास होतो हे या दोन चार दिवसापासून फार त्रास व्हायला लागला आम्हाला प्रत्येक दुकानदाराचे कोणाचे दहा कार्ड राहून गेले कोणाचे वीस कार्डवर पन्नास कार्डवर गेले आहेत त्याच्यामुळे ते हे कार कार जो कार्ड धारक आहेत त्यांना ते, ते, ते कळत नाही ना कि कशामुळे काय आता हा कसं आहे ऑनलाईन मुळे ऑनलाईन मुळे सर्व परिस्थिती एकदम हे झालेली आहे त्याच्यामुळे आम्हाला एक बी कार्ड धारक आला तर आम्हाला त्याच्या घरी जावा लागतो अंगठा घ्यावा लागतो तो अंगठा घेऊन त्याचे धान्य आम्हाला पुढच्या महिन्यात त्याला द्यावा लागतो